तर हे बघा, तर बघा आपण कुठं आलेलो आहे. दीदीचं बर्थडे सेलिब्रेशन करायला आलेलो आहे आपण. तर बघा इकडं सध्या आपण पुण्यात आहे बघा, आहे ना, पुण्यात आहे आता सध्या आपण. तर आता कसं आहे, घरी सारखं बर्थडे सेलिब्रेशन करण्यात पण मज्जा येत नाही. रात्रीच आम्ही केक आणलेला ट्रफल चॉकलेट. त्यावेळेस आम्ही केक कापून खाल्लेला होता, पण दीदीला माझ्या स्ट्रॉबेरी आवडतो आणि ह्यांनी ट्रफल चॉकलेट आणला, त्याच्यामुळे तिची जरा थोडी नाराजच झाली, कारण तिला चॉकलेट केक अजिबात आवडत नाही. तिला आवडतो तर स्ट्रॉबेरी फ्लेवर आवडतो. मग ह्यांना मी बोलले की आता इथं केक सेलिब्रेशन म्हणजे बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे, त्यावेळेस आपण म्हणलं स्ट्रॉबेरी केक घेऊ, तर ते बोलले ठीक आहे चालतंय. तर बघा मग आता तिच्यासाठी स्ट्रॉबेरी फ्लेवर केक खास आणलाय, म्हणजे आणणार आहे तिथं. आणि ऍक्च्युली आमची दोन फॅमिली होत्या बरोबर, म्हणजे ह्यांच्या फ्रेंडची आणि आमची नाही का. तर त्यांच्या म्हणजे काय झालं, ते पण येणार होते, पण त्यांच्या बाळाला आला ताप रात्री, तापलेलं बाळ, त्याच्यामुळं ते काय बोलले की नाही म्हणून नाही का, तुम्ही या म्हटले गाडी देतो आम्ही तुम्हाला. पण कसं आहे, हिच्या पप्पांना गाडीच चालवा येत नाही, त्याच्यामुळं गाडी काय आम्ही नको बोलले, जाऊ दे म्हटलं, एन्जॉय करत जाऊया हळूहळू हळूहळू. तसं एन्जॉय करतच आम्ही हळूहळू आलोय, त्यामुळे एवढं काही नाहीये. छान वाटतंय, जाऊ द्या, मस्त एन्जॉय करायचं. बघा किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहे तिकडं, छान वाटतंय बघा. आम्ही शक्यतो सारखंच येतो, त्याच्यामुळे एवढं नाही आम्हाला वाटत. पण इथं ट्रॅफिकचाच लय मोठा प्रॉब्लेम असतो बघा, ट्रॅफिकच. गाडी बघा हो का, कसली नवी पुरी गाडी आहे. जिरे कसं वाटतंय का तुला? कसं वाटतंय सांग? छान वाटतंय ना? जांभळा येतोय. ड्रेस कसा वाटतोय तुला घातला? छान वाटतंय. इकडं मी आहे बघा, इकडं सुद्धा गाडी चालवतो. आता काय करायचं, इकडं वातावरण ना लय ढगाळ झालंय बरं का, ढग आलंय मरणाचं इकडं. आणि इथली लोक लय येड्यावानी आहे ती बाय, काय कळत होतं त्यांना, नुसतं येड्यागत गाड्या चालव.
आपलं गावाकडेच भारी असतं बरं का वातावरण, मला आवडतं. हे सिटीतलं नको बाया, काय उपयोगाचं नसतंय बाय. धकाधकीचं जीवन बाया इकडं काय करायचंय बाय.
धगा धुगी धगा धुगी.
हे आपलं गावाकडं शांत वातावरण, नो ट्रॅफिक, नो गर्दी, नो काय नाही. इथं तू पुढे जाते का मी जातोय, मी जातोय का तू जाते, असंच असतं. छोट्या छोट्या गोष्टी ट्रॅफिक जाम. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. कारण आता कसं आहे, मी तर एका हाताने आणलं धरलं, एका हातात मोबाईल धरलाय. थांबे बाबा, पुढे पुढे काय गडबड करतोय. बावळट बडीची माणसं नुसतं. लय मॅसेज येऊन पडल्यात बघा. पण आता कसं आहे, मोबाईल पण बघताय नाही, पण हे म्हणले लाईव्ह व्हिडिओ काढ म्हणून लाईव्ह व्हिडिओ काढलाय. मी तर डायरेक्ट बोलते बाया, चार चार आणि पाच पाच घोडं बसतात गाडीवर. तसं आपलं नसतंय ना इकडं. बाबा हरभरा म्हाताऱ्याने कसा पिशवी चालवलाय हाय का. आता इथे गाडी घुसायचीच ना, काय गरज आहे का बघा. एवढा मोठा गाडीला वाडा ह्याच्या न घुसावतोय मधनं. काय यांना कोण बोलाय नाही, त्यामुळे ही माणसं अशी फापारले तुला गडबड जायची. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.